नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो लाडकी बहीण योजनेची के वाय सी अपडेट आलेली आहे. म्हणजे के वाय सी ही अपडेट कोणत्या लाडक्या बहिणीसाठी करायची आहे आणि ही के वाय सी का करायची आणि के वाय सी करण्यामागचा जो हेतू आहे तो काय?
तर
अ, मित्रांनो, आपण बघत आहात शेतकरी हप्ता चॅनल आणि या चॅनलवरती आपल्याला शेतीविषयी, सरकारी योजना आणि फॉर्म याविषयी आपण सर्व माहिती बघितली जाते. तर आमच्या चॅनलवरती अगदी फ्री आणि मोफत माहिती दिली जाते आणि त्यासाठी आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर मिळतील.
लाडक्या बहीण योजनेची
के वाय सी ही म्हणजे के वाय सी काय आहे आणि के वाय सी तुम्हाला अ, कशा प्रकारे करायची? पहिलं म्हणजे तुम्ही एक बँक खाते, तुमचे जे बँक खाते तुम्ही ॲड केलेले आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड जोडण्याची अत्यंत गव- गरज आहे. जर काही अ, वेळानंतर ते तुम्ही अपडेट केलं असेल आणि त्यामध्ये तुम्ही काही चेंजेस केले असेल तर ते चेंजेस ते तुम्हाला तुमच्या बँकेकडे तुम्हाला एक आधार कार्ड झेरॉक्स घेऊन किंवा तुम्हाला ते एक अपडेट करण्यासाठी तुम्हाला बँकेत संपर्क.
तर तुम्ही साधावा लागतो.
सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे जी K Y C Aadhaar card update केला आहे आणि बऱ्याच अ, लाडक्या बहिणींच्या अ, मोबाईल नंबर अपडेट केलेला नाही आहे, तर तुम्हाला एक मोबाईल नंबर अपडेट करण्याची अत्यंत गरज आहे. तर तुम्ही अपडेट केलेला असेल तर तुम्ही निश्चित राहा की तुमच्या जो बँक खात्याला फक्त तुम्हाला आधार कार्ड आणि बँकेला जोडण्यात अ, ग- अत्यंत की ज्यांनी ज्यांनी जी के वाय सी बँकेला आपलं आधार कार्ड अपडेट केलेलं नाही, म्हणजे जे एक सरकारकडे पैसे पाठवण्यासाठी त्यांना एक अडचण निर्माण होत आहे.
ही गरज आहे.
म्हणजे आधार कार्डावरती अ, जे क- नाव आहे आणि बँकेमध्ये जी के वाय सी न केल्यामुळे ते बँकेत पैसे पा पाठवण्यासाठी एक अ, अडचण येत आहे. आणि ज्या ज्यांना अकरावा हप्ता आला आहे आणि त्यांनी ही के वाय सी करण्याची गरज नाही, पण यामागचे चार ते पाच हप्ते तुम्हाला जर आले नसेल तर तुम्ही ही के वाय सी पहिल्यांदा करून घ्या. पण ही के वाय सी तुम्हाला कुठे करायची आणि का करायची यामागचे तुम्हाला सर्व कळलं असेल. पण ही के वाय सी तुम्हाला कुठे करायची आहे? ही के वाय सी तुम्हाला कुठेही नाही तर तुमच्या बँकेत जाऊन तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि ही के वाय सी तुम्हाला तेथे अपडेट करून तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीचा मेसेज तुम्हाला लवकरात लवकर येईल. आणि लाडक्या बहीण योजनेचा दोन दिवसापासून ही अकरा हप्ता अ, मिळण्यास सुरू झालेली आहे. तर अ, तुम्हाला ही माहिती कशी आवडली आणि ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तो.